नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मी सध्या पुण्याच्या शनिवारवाड्यामध्ये, म्हणजे तुम्हाला बॅकग्राऊंड बघून समजलंच असेल की हा शनिवारवाडा आहे. शनिवारवाडा सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडलेला आहे. म्हणजे काही दिवसांपूर्वी इथे एक घटना घडली की काही मुस्लिम महिलांनी इथं नमाज पठण केला दुपारच्या वेळेत आणि त्यानंतर हिंदुत्ववादी आक्रमक झाले. तो व्हिडिओ त्यांनी व्हायरल केला आणि श शनिवारवाड्यासारख्या वास्तूमध्ये या गोष्टी चालणार नाहीत असं त्यांचं म्हणणं होतं. तर काल मेधा कुलकर्णी, ज्या भाजपच्या नेत्या आहेत, पुण्यातल्या मोठ्या, कोथरूडच्या आधी आमदार होत्या आणि आता त्या राज्यसभेच्या खासदार आहेत, त्यांनी काही हिंदुत्ववादी लोकांना एकत्रित केलं आणि त्या इथं येऊन त्यांनी गोमूत्र वगैरे शिंपडलं आणि हे गैरकृत्य इथं चालणार नाही, म्हणजे नमाज पठणासारख्या गोष्टी इथं चालणार नाही शनिवारवाड्यात, असं त्यांनी सांगितलं. तर या गोष्टीबद्दल आपण थोडा नीटपणे विचार केला पाहिजे. तर लक्षात घ्या, ही आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाकडे असलेली वास्तू आहे, म्हणजे त्यांच्या ताब्यात हा संपूर्ण परिसर आहे. ही ऐतिहासिक वास्तू आहे, म्हणजे पेशव्यांनी ही वास्तू बांधली, त्याआधी इथं काहीतरी वास्तू होती असं म्हणतात. तो एक वादात असलेला मुद्दा आहे. पण या सगळ्या गोष्टी बघितल्या तर पेशव्यांचं इथं इथं सहवास होता, मराठेशाही इथून चालत होती. पेशव्यांच्या काळामध्ये अगदी दिल्लीचा कारभारसुद्धा पुण्याच्या या शनिवारवाड्यातून चालत होता. सध्या ही वास्तू आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाच्या ताब्यात आहे आणि हे एक पर्यटन स्थळ आहे. पुण्यातले अनेक लोक विरंगुळा म्हणून किंवा दुपारच्या वेळेत शांतता म्हणून इथं येतात. इथं बरीचशी झाडं आहेत, इथं बरेच जण झाडाखाली बसतात आणि त्या महिलासुद्धा अशाच प्रकारे पर्यटन स्थळाला भेट देण्यासाठी आल्या असतील किंवा ही लोकं जशा प्रकारे इथं सतरंजी बेडशीट वगैरे टाकून इथं बसलेली असतात त्या प्रकारे बसलेल्या असतील किंवा इथं अनेक कपल्स बसतात तसं ते बसलेले असतील महिला, आणि त्यांची नमाजाची वेळ झाली म्हणून नमाज त्यांनी पठण केलं आणि त्याचा व्हिडिओ कोणीतरी काढला आणि व्हायरल केला. यात आता गैर असं गैर असं काही नाही आहे, कारण की कोणीतरी एखाद्या पर्यटन स्थळावर जर नमाज पठण केला किंवा कोणीतरी प्रार्थना केली म्हणून काही त्या व्यक्तींच्या नावावर ते पर्यटन स्थळ होत नाही. आता रे गव्हर्मेंट रेकॉर्डनुसार ते आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाच्या ताब्यात आहे, इथं कोणताही बदल करता येत नाही किंवा इथं तुम्ही कोणती गोष्ट करू शकत नाही, चेंजेस करू शकत नाही. तर त्या महिला, दोन महिलांनी पठण केलं इथं नमाज म्हणून एवढं काय असं बिघडणार आहे? पण याला हिंदुत्ववाद्यांकडून मुद्दा बनवलं जात आहे. हिंदू मुस्लिमांमध्ये आधी जी दरी निर्माण करण्याचा प्रयत्न होत आहे, जे उत्तर भारतातलं म्हणजे उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल, राजस्थान असेल, मध्य प्रदेश असेल, या सगळ्या भागामध्ये जे आक्रमक हिंदुत्वाचं मॉडेल राबवलं जातं आहे त्या प्रकारेच हिंदुत्व हे महाराष्ट्रातसुद्धा यावं अशी हिंदुत्ववाद्यांची भावना आहे. आता लक्षात घ्या, अशा घटना महाराष्ट्रामध्ये गेल्या काही काळामध्ये वाढलेल्या आहेत. उदाहरणच घ्यायचं झालं तर संग्राम जगताप यांच्यासारख्या नेत्यांची स्टेटमेंट असतील, गोपीचंद पडळकरांची स्टेटमेंट असतील किंवा हिंदू जन आक्रोश मोर्चा नावाखाली जे प्रकार होत आहेत, जी प्रक्षोभक विधानं होत आहेत, तशा प्रकारची विधानं असतील, या सगळ्या गोष्टीवर पांघरून घालण्याचं काम मुख्यमंत्री करतायत आणि गृह खातं याच्याकडे डोळेझाक करत आहे. कारण की भाजपचा अजेंडा म्हणून त्यांना आक्रमक हिंदुत्व हे महाराष्ट्रामध्ये आणायचं आहे, ते रुजवायचं आहे आणि ते वाढवायचं आहे. आता मेधा कुलकर्णींची मी एक बाईट बघितली तर त्या बाईटमध्ये त्यांचं असं म्हणणं होतं की वक्फसारखा ते दावा करतील. आता ही जागा, या जागेचा इतिहास, ज्या काही ऐतिहासिक घटना या शनिवारवाड्यात घडल्यात याचं डॉक्युमेंटेशन आहे, याचा सरकार दरबारी नोंद आहे, ही वास्तू कुणाची याबद्दल सुद्धा काहीही वाद नाही आहे. आणि जर कोणी नमाज पठण केल्यामुळे वक्फ बोर्ड त्याच्यावर दावा करेल असं जर तुमचं म्हणणं असेल तर हा निव्वळ बालिशपणा आहे असं मला वाटतं. आणखी एक मुद्दा लक्षात घ्या, मी आता शनिवारवाड्यातल्या मस्तानी दरवाजासमोर आलो आहे. आता हाच तो मस्तानी दरवाजा आहे. इथं काही काळ मस्तानी बाईसाहेब राहत होत्या, ज्या बाजीराव पेशव्यांच्या दुसऱ्या पत्नी होत्या आणि त्या इथं राहत असताना त्यांना त्यांचे सगळे धार्मिक विधी करण्याचा किंवा प्रार्थना करण्याचा अधिकार होता. हा या शनिवारवाड्याचा इतिहास आहे आणि त्यांच्या नावाने हा मस्तानी दरवाजा आहे. त्यांचा मुलगा शमशेर बहादर हा पानिपतच्या लढाईत मराठ्यांच्या बाजूनं आणि अब्दालीच्या विरोधात लढला होता. हा सगळा इतिहास विचारात जर घेतला, आता ह्या नमाजच्या मुद्द्याला धरून हिंदू मुस्लिम तेढ निर्माण करण्यात काय पॉईंट आहे याचा सुद्धा विचार तुम्ही करा. या सगळ्या मुद्द्यामध्ये काल मेधा कुलकर्णींचा रोख हा आणखी एका मुद्द्याकडे होता. तो मुद्दा म्हणजे ही मजार, म्हणजे हजरत ख्वाजा सय्यद शाह पीर मकबूल हुसेनी नावाची ही मजार आहे. म्हणजे गेल्या एकोणावीसशे छत्तीसपासून या मजारीचे रेकॉर्ड सापडतात. ती मजार आता इथं गर्दी, मी तुम्हाला ती मजार व्हिज्युअल्समध्ये दाखवतोय, ती मजार तुमच्या स्क्रीनवर दिसत असेल. तर एकशे एकोणावीसशे छत्तीसपासूनचे जे रेकॉर्ड्स आहेत ते या मजारीचे सापडतात असं पुरातत्व खात्याचं म्हणणं आहे. आपण असं गृहीत धरू की ही मजार बेकायदेशीर आहे, तरीही जर ही मजार बेकायदेशीर असली तरी मेधा कुलकर्णी ह्या राज्यसभेच्या खासदार आहेत, त्यामुळं त्यांनी कायदेशीर प्रक्रिया करून ए एस आयच्या ताब्यात असलेली वास्तू असल्यामुळं ए एस आयला सांगून हे अतिक्रमण असेल तर अतिक्रमण काढायला लावायला पाहिजे होतं, पण त्यांनी तसं न करता इथं येऊन तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. या गोष्टीचा दुसरा सुद्धा एक अँगल आहे, म्हणजे पुण्यामध्ये ज्या राजकीय घटना सध्या घडतायत त्या घटनांना सुद्धा याला जोडून बघितलं पाहिजे. म्हणजे गुंड निलेश घायवळचं जे प्रकरण पुण्यात बाहेर आलं, कोथरूडमध्ये तो जसा वाढला, त्याची गुन्हेगारी वाढली आणि त्याचं गुन्हेगारी साम्राज्य निर्माण झालं, तो खोट्या पासपोर्टवर लंडनला गेला. या सगळ्या घटना पुण्यामध्ये घडल्या आणि एक प्रकारे गृहमंत्रालयाचा जो वचक होता तो वचक गृहमंत्रालयाचा पुण्यावर नाही आहे हे सिद्ध झालं. त्यानंतर पुण्याचे खासदार असलेल्या मुरलीधर मोहोळांचं एक प्रकरण बाहेर आलं, म्हणजे जैन बोर्डिंगची जागा ते पार्टनर असलेल्या एका बिल्डरनं विकत घेतली आणि नंतर मी पार्टनर नाही असं त्यांनी सांगितलं, पण जे डॅमेज त्यांना व्हायचं होतं, जे नरेटिव्ह सेट व्हायचं होतं ते झालं. आणि तो संशयास्पद व्यवहार झाल्यानंतर तो सरकारच्या अंगलट आलेला व्यवहार होता आणि त्या व्यवहारावर जी चर्चा मीडियामधून होत होती ती चर्चा कुठंतरी थांबावी म्हणून हा कालचा प्रकार घडलाय का हे सुद्धा आपण बघितलं पाहिजे. तर त्यामुळं याचे राजकीय पदर, याचे हिंदुत्वाच्या अँगलनं सामाजिक बदल महाराष्ट्रामध्ये करण्याचे जे पदर आहेत, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अंगाने याचा विचार आपण केला पाहिजे. म्हणजे काहीतरी कुणीतरी घडवलं आहे, कुणीतरी नमाज पटला म्हणून काहीतरी रिॲक्शन येते म्हणून आपण हिंदू असू किंवा आपण मुसलमान असू, म्हणजे तुम्ही कोणता धर्माचा असा किंवा मीही कोणत्या धर्माचा असेल, पण आपण एवढ्या लवकर आपल्या मेंदूने पेट घेण्यापेक्षा आपण याचा नीटपणे विचार करून हे नेमकं का घडतं, याच्या मागची जी कारणं आहेत, जे याच्या मागचे अँगल आहेत ते आपण आधी तपासले पाहिजे, त्यावर विचार केला पाहिजे आणि मग आपण रिॲक्ट झालं पाहिजे. हे मला या निमित्ताने सांगायचं आहे. आता या विषयावर तुम्हाला काय वाटतं, म्हणजे हिंदुत्ववाद्यांच्या रिॲक्शनवर काय वाटतं आणि नमाज पठणावर काय वाटतं, या दोन्ही गोष्टी तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल, हे विश्लेषण आवडलं असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन आणि रोखठोक व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.